पेठवडगाव इथल्या क्रीडा संकुलासाठी 15 दिवसात जमीन हस्तांतर करण्याचं लेखी आश्वासन आमदार अशोकराव माने व तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी दिल्यानं पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या क्रीडा संकुल करावी अशी मागणी गेली 15 दिवस होतीये, पण शासन स्तरावर त्याची योग्य दखल घेतली जात नाहीये. क्रीडा संकुलाबाबत ठोस निर्णय होण्यासाठी पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीनं आज वडगाव पालिका चौकात सकाळी 10 वाजता शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून धरणे आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. या धरणे आंदोलनात सुरुवातीस माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी पाठिंबा व्यक्त केला. निमंत्रक विजय अपराध, माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, जनसुराज्य पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षद पाटील, वारणा कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, वैभव कांबळे, वाठारचे सरपंच सचिन कांबळे, सर्व सदस्य राहुल पवार, सूरज तवटे, अभिनंदन शिखरे, विकास नाईक, रणजित पाटील, सचिन पाटील, सागर गुरव, जगदीश पाटील, सागर चोपडे, रोहिणी पाटील, पूनम गुरव यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. दुपारी आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार राजीव आवळे, तहसीलदार सुशील बेल्हेकर यांचं आंदोलनस्थळी आगमन झालं. आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर व कागदपत्रांची पाहणी करण्यात आली. क्रीडा संकुलासाठी घेण्यात येणारी कोल्हापूर रोडलगतची जमीन जिल्हाधिकारी यांच्या नावावर आहे. ती जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी 15 दिवसांचा अवधी मागण्यात आला. तहसीलदार बेल्हेकर यांनी ही जमीन 15 दिवसात हस्तांतरित करण्याचं तर आमदार माने यांनी या क्रीडा संकुलासाठी लागेल तो निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी doctor Ashok Chougule, doctor Suraj Kudalkar, Abhijit Gaikwad, Sachin Chavan, doctor Anjana Jadhav, Naseema Attar, Rahanath Patil, महावितरणचे अभियंता महामुनी, तालुका क्रीडाधिकारी रोहिणी मोकाशी, सुधाकर जमादार, मंडलाधिकारी पांडुरंग धुमाळ, ग्राम महसूल अधिकारी अश्विनी खराडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पेठ वडगावहून किशोर जासूद.